शारीरिक मानसिक आरोग्यासाठी सायकल चालवणे उत्कृष्ट व्यायाम. आयर्न मॅन प्रसाद पाटील यांचे कार्य कौतुकास्पद: पोलीस निरीक्षक मनोज केदारे. आंतरराष्ट्रीय स्तरावर अत्यंत खडतर आणि प्रतिकूल परिस्थिती, मेहनत, जिद्द, सातत्याच्या जोरावर सर्बिया, इटली येथे झालेल्या आयर्न मॅन या स्पर्धेमध्ये अकोल्यातील प्रसाद पाटील यांनी जगभरातील स्पर्धकांसोबत समुद्रात पोहणे, सायकलिंग 180 किलोमीटर तर 42 किलोमीटर धावणे एकाच वेळी 16 तासाच्या आत स्पर्धेत सहभागी होत यशस्वी पूर्ण करून आपल्या कार्याचा ठसा साता समुद्रापार भरारी घेत देशाचे नाव उज्ज्वल केले. खरं तर प्रपंच सांभाळून प्रसाद पाटील यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आयर्न मॅन प्रसाद पाटील यांचे कार्य कौतुकास्पद आहे, तर इतरांनीही अनुकरण करणे गरजेचे आहे, असे गौरवाद्वारे पोलीस निरीक्षक मनोज केदारे यांनी केले आहे. ते अकोला ते बोरगाव मंजू 42 किलोमीटर सायकल चालवणे स्पर्धा आयोजित प्रसंगी बोलत होते.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.